नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या career updates मध्ये. सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. भारतीय टपाल विभागाने ग्रामीण डाक सेवक म्हणजेच GDS पदांसाठी तब्बल 25,200 पदांसाठी भरती जाहीर केली आहे. या भरतीची खास गोष्ट म्हणजे ही परीक्षा लेखी स्वरूपात होणार नाही. उमेदवारांची निवड फक्त 10वीच्या गुणांवर मेरिट लिस्टने होणार आहे. या भरतीसाठीची वयोमर्यादा 18 ते 40 वर्ष अशी आहे. तर याची अर्ज पद्धती ही ऑनलाईन स्वरूपाची होईल. ही अर्ज प्रक्रिया 3 मार्च 2025 पासून सुरू झाली असून त्याची अंतिम तारीख ही 28 मार्च 2025 अशी आहे. त्यामुळे वेळेआधी अर्ज भरायला विसरू नका. यासाठीचा अर्ज शुल्क देखील कमी आहे. सर्वसाधारण उमेदवारांसाठी हा अर्ज शुल्क केवळ ₹100, तर इतर श्रेणींसाठी कुठलाही शुल्क आकारला जाणार नाही. हा भरती अर्ज करण्यासाठी www.indiapostgdsonline.gov.in या वेबसाईटला भेट द्या. तुमच्यापर्यंत पोहोचलेला या संधीचा लाभ घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही माहिती शेअर करा. सरकारी नोकऱ्यांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आणि अशा अनेक संधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.